पुढची एक महत्त्वाची बातमी, अजितदादांचा एक आमदार थेट शरद पवारांच्या व्यासपीठावर उपस्थित राहिल्यानं एकच खळबळ उडाली आहे. खरंच Ajit Pawar गटाला धक्का बसणार की काही वेगळं कारण होतं, बघूया त्या संदर्भातला एक specialreport. पवारांच्या मंचावर दादांचे आमदार आमदार Chetan Tupe शरद पवार यांच्या मंचावर. अजित पवारांना आणखी एक धक्का. Ajit Pawar गटाचे विधान परिषदेचे आमदार बाबाजानी दुरानी यांनी नुकतीच शरद पवार यांची तुतारी हाती घेत अजितदादांना धक्का दिलाय. त्याला एक दिवसही उलटत नाही तोच अजितदादांचा आणखी एक आमदार शरद पवारांच्या मंचावर पाहायला मिळाला. शरद पवार उपस्थित असलेल्या कार्यक्रमात अजित पवारांचे आमदार Chetan Tupe उपस्थित असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. हडपसर मतदारसंघात वानवडीमध्ये सातारा जिल्हा मित्र मंडळाच्या कार्यक्रमात आमदार Chetan Tupe हे शरद पवारांसोबत उपस्थित होते. त्यामुळे Chetan Tupe शरद पवार गटात जाणार का याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र हा कार्यक्रम राजकीय नसल्याचं सांगत पवारांबद्दल बोलणं तुपेंनी टाळलंय.
सातारा मित्रमंडळ हडपसरच्या वतीनं हा कार्यक्रम केला होता. मी या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे. आमदार या नात्यानं मला आमंत्रित केलं होतं आणि आमच्या भागामध्ये सातारा मित्रमंडळाचे मोठं सगळे काम आहे, त्याच्यामुळं मी या कार्यक्रमाला आलो होतो. त्यामुळं तुमच्या जे सगळे काही विचारायचं आहे त्याचं काही हे औचित्य नाही. कार्यक्रम राजकीय नव्हता, नॉन पॉलिटिकल कार्यक्रम होता.
तर दुसरीकडे नाशिकमध्ये सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत Ajit Pawar गटाची बैठक पार पडली. या बैठकीला नाशिकमधील Ajit Pawar गटाचे महत्त्वाचे नेते आमदार नरहरी झिरवळ उपस्थित नसल्यानं चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी झिरवाळ यांचा मुलगा गोकुळ झिरवाळ हा शरद पवारांच्या मंचावर उपस्थित होता. त्यामुळे झिरवाळांच्या मनात काय चाललंय याचीही चर्चा सुरू झाली आहे. मात्र या सगळ्या चर्चा सुनील तटकरे यांनी फेटाळून लावल्या.
उपस्थित नाहीत याचा अर्थ तसं नाही. आता आपल्या लक्षात येईल की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सलग चार दिवस बातम्या होत्या की कोण जयंत पाटलांना इथे भेटले, इतके आमदार भेटले, तितके भेटले, अशा सगळ्या बातम्या पेरण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक त्या ठिकाणी झाला.
दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीची झालेली स्थापना आणि शिवसेना राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राज्याच्या राजकारणात झालेली उलथापालथ सर्वांनी पाहिली आहे. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर अजूनही काही लहान मोठे भूकंप झाले तर आश्चर्य वाटायला नको. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.